राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगरमधील शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आपण शनेश्वर देवस्थान शेलूद चारठाबद्दल थोडक्यामध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा हे छत्रपती संभाजीनगरपासून 40 ते 45 किलोमीटर अंतरावर दुधना नदीच्या काठी वसलेल्या शेलूद-चारठा गावामध्ये आहे. आणि हे शनेश्वर देवस्थान हे एक जागृत आणि प्राचीन देवस्थान आहे. या ठिकाणी शनिवारी तसेच शनी अमावस्याला भक्ताची मोठी वर्दळ असते. तसेच या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाच्या मुहूर्तावर या ठिकाणी शनी यात्रासुद्धा असते. या यात्रेमध्ये 12 गाड्या ओढल्या जातात. तसेच रात्री सोंगाचा कार्यक्रम असतो. आणखी बरंच काही या ठिकाणी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी शनी यात्रेमध्ये पाहायला मिळते. तर चला मित्रांनो, आपण आता थोडक्यामध्ये शनेश्वर देवस्थान कसं आहे ते बघूया. तर मित्रांनो, आपण आता शेलूद-चारठा येथे आहोत. शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा या ठिकाणी आपण आहोत. आणि हे समोर दिसतं बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. आणि हे समोर बघा, इकडं या खोल्या वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि इकडं समोर बघा, इकडं समोर दिसतं हे शनी मंदिर आहे. तर चला आपण आता शनी मंदिराकडे जाऊ. शनी मंदिरासमोर कशी परिस्थिती आहे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे मंदिरासमोर आपल्याला ग्रामपंचायत वगैरे पाहायला मिळतात. आणि हे समोरच इथं मंदिरासमोर आड वगैरे विहीर आपल्याला पाहायला मिळते इथं शेलूद-चारठा गावामध्ये शनेश्वर मंदिरासमोर. आणि इकडं समोर बघा, हे शिवाजी महाराजांचं स्मारक काम चालू आहे स्मारकाचं. तर असं वातावरण सध्या या ठिकाणी आहे. तर चला आता तुम्हाला मंदिराकडं घेऊन जातो आणि मंदिरासमोरचा परिसर तसेच मंदिरामध्ये जाऊन सुद्धा बघू आपण. तर चला आपल्याला इकडं समोर जायचं आहे आता. तर मित्रांनो, आपण आता मंदिरासमोर आलो बघा. हे असं मंदिर आहे शनेश्वराचं. आणि आणखीन इकडं मंदिराशेजारीच आणखीन छोटे मोठे मंदिरंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि हे समोर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा या ठिकाणी आहे. आज शिवजयंती होती बघा. तर असं वातावरण सध्या आता मंदिरासमोर आहे बघा. या असे मंदिरासमोर असे घरं वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे समोर इथं तुळशींद्र आहे. इकडं समोर हे लिंबाचं झाड आहे बघा, एकदम जुनं झाड आहे, 400 वर्षापूर्वीचं. तर असं हे शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा आहे. आणि हे मंदिरासमोरच बघा, इथं किराणा दुकानं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. हे गणेश किराणा स्टोअर्स बघा, जनार्दन महाराज बोचरे यांचं हे दुकान आहे. आणि हे समोर इकडं बघा, हे कुंडली गोडखे यांचं दुकान आहे, किराणा दुकान आहे. हे शनेश्वर किराणा स्टोअर आहे आणि हे गणेश किराणा स्टोअर्स आहे बघा. हे जना महाराज आता आहे इथं.
तर असं हे देवस्थान आहे. चला आता मंदिरात जाऊन बघू आपण, मंदिर उघडं असेल तर जाऊ मध्ये. तर इथं मंदिरासमोर इथं नारळ वगैरे फोडण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि इथं दानपेटी वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि इथून प्रवेशद्वार आहे मंदिराचा. इथं सूचना फलक वगैरे लावलेलं बघा, पुरुषांसाठी दर्शन, स्त्रियांसाठी दर्शन. आणि इथंच हे समोर बघा, हे नागेश्वर बाबाचं मंदिर इथं बनलेलं आहे मंदिरासमोर. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये मंदिर कसं आहे दाखवतो तुम्हाला. आणि समोर हे इकडं गाव आहे बघा, ही मधली गल्ली आहे, चारठा गावाची ही मधली गल्ली आहे. तर चला आतमधून कसं आहे दाखवतो तुम्हाला. बाजूला. तर मित्रांनो आतमधून असं मंदिर बघा हे शनिदेवाचं. हे समोर मूर्त्या वगैरे मंदिरामध्ये गाभाऱ्यात तीन मूर्त्या बघा, तीन मंदिरं आहे. एक मारुतीची मूर्ती, शनिदेवाची मूर्ती आणि एक महादेवाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी आतमध्ये मंदिरात पाहायला मिळते. तर असा भला मोठा सभामंडप या ठिकाणी आहे मंदिराचा. आणि इकडं समोर चालू बघा आपण आता, हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर बनलेलं आहे. हे पहा इथं समोर हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर बनलेलं आहे. हे पण खूप छान सुंदर मंदिर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा जे अन्नदाते त्यांचे नाव या ठिकाणी लिहिले बघा या बोर्डावरती. तर याच सिस्टम आहे. हे समोर इथं पालखी वगैरे आपल्याला मंदिरात पाहायला मिळते. तर मित्रांनो या ठिकाणी बघा हे नागेश्वर बाबाचं मंदिर आहे. हे असं मंदिर आहे इथं शनी मंदिरासमोरच आहे. आणि इकडं समोर बघा हे स्मारक बनणं चालू आहे इथं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन स्मारक बनत आहे. आज शिवजयंती होती तर इथं बघा अशी परिस्थिती या ठिकाणी सध्या. तर चला परत पलीकडे जाऊ महादेवाच्या मंदिराकडं. तर मित्रांनो आपण आता शनी मंदिरातून इकडं आलो महादेवाच्या मंदिराकडं. आणि हे महादेवाचं मंदिर बघा, याचं वातावरण सध्या महादेवाच्या मंदिरासमोर आहे. आणि हे ग्रामस्थ बसलेले बघा या ठिकाणी. काय काम चालू आहे तुमचं?
व्हॉलीबॉलचं काम चालू आहे.
व्हॉलीबॉलचं काम चालू आहे का? हे व्हॉलीबॉल <laughs> बेरोजगार आहे,
सध्या बेरोजगार आहे आम्ही, त्याच्यामुळे व्हॉलीबॉलचं काम करू.
अच्छे दिन आ गए हमारे.
कामधंदे नाही तुम्हाला बसले इथं?
हमारे अच्छे दिन आ गए.
अच्छे दिन आ गए.
चुरा मारने के.
चुना मारणे किती नाग आहे क्या?
हाँ, क्या करते फिर आप?
बरं आहे, बरं आहे.
हाँ, तुम्हाला क्या चालू है फिलहाल?
ते प्लेयर.
तर मित्रांनो, हे तो व्हॉलीबॉल खेळते रात्रीला आणि त्यांचं पेंट वगैरे मारणं चालू आहे बघा इथं हे फरशीवरती. आणि हे समोर इथं खांब लावलेला आहे आणि एक खांब इकडे लावते ते नंतर संध्याकाळी लाईट वगैरे लावून या ठिकाणी ते फुटबॉल, व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल का फुटबॉल?
Volleyball, volleyball.
Volleyball.
आणि व्हॉलीबॉलचे मालक, व्हॉलीबॉलच्या टीमचे मालक अभिजित बोचरे, नानासाहेब झटकेल टीमचे मालक.
तर चालू आहे यांची तयारी आता. कोण आहे मालक?
झटकेल टीमचे अध्यक्ष.
झटकेल टीमचे अध्यक्ष कोण आहे?
हा, नानासाहेब.
आमच्या गावचे झटकेल टीमचे अध्यक्ष नानासाहेब बोचरे आहे.
हां,
आणि
ग्रामस्थांनी त्यांना झटकेल टीम असं नाव दिलेलं आहे.
बर बर.
आणि त्यांचे आयकॉन अभिजित बोचरे.
बाकीचे
अभिजित बोचरे कोणी?
आयकॉन आहे.
Icon,
icon.
Icon player.
Icon, icon.
बर बर. आणि हे नानासाहेब बोचरे कोणी?
आणि दुसरी गोष्ट, सचिनची दुधनेश्वर टीम, ते दुधनेश्वर ट्रेनरचे मालक सचिन बोचरे, दुसरी टीम द्यायची.
हा, बर बर बर. तुम्ही बोला ना, तुम्ही चांगलं बोलता.
आणि आम्ही बोललो ना आता, आता आम्ही काय बोला आता, बस झाला आता, बस झाला आता.
<laughs> बोला बोला, आणखी बोला ना, सांगा मला माहिती.
हे झटकेल टीमचे मालक बसलेले, संध्याकाळी मॅच होणार पाहायला आणि प्रेक्षक पूर्ण आल्यानंतर बस झाला, त्याच्यानंतर बस झाला आता.
हा, बस झालं. <laughs> बोला ना आणखी थोडं.
हे अभिजित का?
नाही बस
हां, सांगा, तुम्ही सांगा सचिन भाऊ. नाही, बोला.
बस बस, आम्हाला एवढे जेवढे पाठवून द्या तुम्ही, आम्ही
बर.
बस, झटकेल टीमचे पहिले पाठवा मग.
लगेच आमच्या बरोबर टाकून देतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता शेलूद-चारठा येथील ग्रामस्थ बसलेले बघा, यांच्याकडून आपण शनेश्वर देवस्थानाबद्दल थोडक्यामध्ये जाणून घेऊ आणि हे आपल्याला सांगणार आहे. तर सांगा काहीतरी खंडूभाऊ, करा सुरुवात तुम्ही.
आपल्या शनी मंदिरामध्ये,
थोडं मोठ्यानं बोला आवाज.
आपल्या शनेश्वर मंदिरामध्ये प्रत्येक शनिवारी दोन भक्त असतात.
हां,
शनीश्वराचा अभिषेक व चहा सेवा 12 वाजेपर्यंत सेवा देतात प्रत्येक शनिवारी.
बरं
आणि तसेच प्रत्येक एकादशीला अभिषेक असतो. अभिषेक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादश, चतुर्थीला गणपतीचा अभिषेक व संध्याकाळी महाप्रसाद असा नियम चालू आहे आपल्या शनेश्वर मंदिरामध्ये.
बर
तसेच पुन्हा अजून प्रत्येक शनी अमावस्या जी येते त्या शनी अमावस्याला आपल्या इथे शनीश्वराची दिंडी पालखी मिरवणूक होतात आणि त्यानंतर महाप्रसाद चालू असतात.
पालखी.
8 ते 8 म्हणजे 12 घंटे महाप्रसाद चालू असतात शनीश्वराच्या वतीने व देवस्थानाच्या वतीने.
बर बर. ठीक आहे, ठीक. तुम्ही सांगा काही संदीप भाऊ.
चालेल ना, आता काय सांगतो, जे जे सांगितलं ते जर शनिवारी जे होतं ते वार्षिकमध्ये जे होतं बस, नवीन वर्षात काही नाही ना.
आणखीन काही तुम्हाला काही बोलायचं का? बरं बरं, ठीक. तर मित्रांनो, असं हे शनेश्वर देवस्थान आहे बघा आणि सर्व प्रकारचे जेवढे काही धार्मिक कार्य आहे, ते सगळे या ठिकाणी होतात. जसं हरिनाम सप्ताह असो, एकादश असो, द्वादश असो किंवा आणखीन इतर जेवढे काही धार्मिक कार्य आहेत ते सर्व या ठिकाणी होत असतात. तर खूप छान असं हे शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा आहे. तुम्ही प्रत्येकाने एकदा तरी या ठिकाणी आलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हे शनेश्वर देवस्थान शेलूद-चारठा कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर आपण पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.